संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
तो सध्या मी ठाण्यातील घोडबंदर रोड कासारवडवली नाका या ठिकाणी आहे. गेल्या 1 ते 1.5 तासापासून या रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या आपण पाहतोय या घोडबंदर रोड परिसरात अवजड वाहनांचा मोठा वावर असतो, कारण की नॅशनल हायवे आहे. दोन ट्रक चालकांचा वाद देखील आहे या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण पाहिलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचं चित्र ठाण्यामध्ये पाहायला मिळतंय आणि अशातच जे आहे ठाण्यातील या घोडबंदर रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. अवजड वाहनांमुळे ही वाहतूक कोंडी खरं तर म्हणता येणार नाही, कारण की शहरामध्ये खड्डे देखील मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत, त्यामुळे ही वाहतूक कोंडी होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सकाळपासूनच आपण पाहिलं तर पावसाने ठाण्यात जोर धरलेला आहे. मुसळधार बरसात पावसाची ठाण्यामध्ये सुरू आहे. वाघबीळ नाका ते कासारवडवली नाका हा अंतर पार करण्यासाठी जवळजवळ 1 ते 1.5 तास जो आहे वेळ लागत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे आपण पाहिलं असेल चार चाकी वाहनं जे आहे त्या वाहतूक कोंडीत फसलेलं आहेत, ज्याचा त्रास हा सर्वसामान्य ठाणेकरांना होताना पाहायला मिळतोय. सध्याही घोडबंदर रोडवरील जे आहे कासारवडवली नाका परिसरातील दृश्य आहेत. आपण ह्या रोडवर चालत आहोत आणि आपण पाहतोय कशा प्रकारे ह्या अवजड वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या कुठेतरी ह्या ठाणेकरांच्या, घोडबंदर वासियांच्या डोकेदुखी ठरताना पाहायला मिळत आहेत. सध्या आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी कासारवडवली नाका ते वाघबीळ नाका ते माजिवडा नाका संपूर्णतः वाहतूक कोंडीत अडकलेला पाहायला मिळतोय. अवजड वाहनांमुळे ही संपूर्णतः वाहतूक कोंडी जरी दिसत असली मात्र शहरात खड्डे देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. सध्या मुसळधार पावसामुळे हे खड्डे देखील वाढलेले पाहायला मिळतात. काही ट्रक चालक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काका, किती वेळ लागला, कुठून कुठपर्यंत जाणार आहात, कुठे चाललात आणि किती वेळ लागला? ट्रॅफिक कितना है, कितना देर लगा यहाँ तक आने के लिए?
एक घंटा लग गया मेरे को.
एक घंटा लग गया. कहाँ से आए हैं?
मैं आया पुणे से.
और कहाँ पे जा रहे हैं?
गुजरात, गुजरात, गुजरात.
गुजरात जा रहे हैं. किस वजह से ट्रॅफिक है?
ये कुछ काम चालू है ये ब्रिज का इधर, उसका जाम होता है.
डेली का यही जाम है?
हाँ, डेली का.
नक्कीच दररोज अशा प्रकारची वाहतूक कोंडी पाहायला मिळते. काही ठाणेकर देखील आहेत. किती वेळ झालं वाहतूक कोंडीत फसला होतात, काय त्रास होतो ट्रॅफिकमुळे दररोज घोडबंदर रोडवर? आपण पाहिलं तर काही ठाणेकरांकडनं देखील आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे ह्या वाहतूक कोंडीचा सामना त्यांना दररोज करावा लागतो. सध्या आपण पाहिलं तर 1 ते 1.5 तास जे आहे हा रोड पार करण्यासाठी या वाहन चालकांना, वाहनधारकांना लागताना पाहायला मिळतोय. मुसळधार पावसाची बरसात सध्या ठाण्यामध्ये सुरू आहे आणि आपण चारही बाजूने पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडीचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय.
चारचाकी गाड्या असतील किंवा मोठी वाहनं असतील ती ह्या ठिकाणी बंद पडलेल्या आहेत. अक्षरशः आपण पाहिलं तर आता मी जे आहे आनंदनगरपर्यंत चालत आलेलो आहे आणि पूर्णतः ही वाहतूक कोंडी अजूनही पाहायलाच मिळते. रिक्षा देखील आहे, ती देखील ह्या ठिकाणी बंद झालेली आहे. काका, काय सांगाल, किती वेळ झालं वाहतूक कोंडी आहे या ठिकाणी? कितना देर हुआ यहाँ पे ट्रैफिक लगा है?
ये आधा घंटा ज्यादा हो गया।
आधा घंटा से ज्यादा. किस वजह से ट्रैफिक है, क्या मालूम है आपको कुछ?
नहीं, हमेशा का है।
हमेशा का है.
हाँ,
दादा, काय सांगाल, घोडबंदर रोडला राहता, किती त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा?
मैं इधर रहता नहीं हूँ सर, उधर ही जा रहा हूँ।
कहाँ पे जा रहे हैं आप? ट्रैफिक है, कितनी देर से आप रिक्षा में बैठे हैं?
आधा घंटा, आधा घंटे से ऊपर हो गया।
कहाँ पे जा रहे हैं आप?
बरोबर. आप कहाँ से हो?
नक्कीच आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळते. ठाणे वैभव मधून मी प्रेम मोरे आहे. आपण पाहिलं तर हा ठाणे वैभवचा फेसबुक लाईव्ह आपण पाहिलेला आणि काही ठाणेकरांना देखील आपण विचारलेलं आहे की कशा प्रकारे ही वाहतूक कोंडीत ते अडकलेले आहेत. 2 जागी असतील, 4 जागी असतील, सगळ्या गाड्या ह्या ठिकाणी ज्या आहेत त्या अडकून पडलेल्या पाहायला मिळतात. सध्या ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, अशातच ही मोठी वाहतूक कोंडी घोडबंदर रोडवर पाहायला मिळते. अवजड वाहनं संपूर्ण आपण हे पाहत आहोत. ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह ही दृश्य दाखवत आहोत. आपण अजून काही ट्रक चालकाशी बातचीत करत. काका, कुठून आलात, कुठे चाललायत? कितना देर से ट्रैफिक में बैठे आप?
अरे मैं तो 1 घंटा से लगा हूँ।
कहाँ से आए हो, कहाँ पे जा रहे हैं?
हमको भी जाना है गुजरात,
गुजरात जाना है. डेली का यही ट्रैफिक रहता है?
दिल्ली में।
कितना देर लगता है घोड़बंदर रोड से घोड़बंदर रोड छोड़ने तक?
1 घंटा 7 घंटा लगता है।
1 घंटा 4 घंटा लगता है?
6 घंटा 7 घंटा,
1 घंटा 7 घंटा,
7 घंटा 6 घंटा लगता है पार होने में आज।
6-7 घंटा लगता है पार होने में.
हाँ, वहाँ से माजीवाड़ा जो है।
किस वजह से ट्रैफिक रहता है?
अभी तो गाड़ियाँ ट्रैफिक बारिश तो उधर
गड्ढे है रास्ते में,
रास्ते में गड्ढा है, फिर ट्रैफिक है इतना, बारिश है।
कितना तकलीफ होता है?
अब 6 घंटा तो सुबह हो जाएगा इधर ही से।
नक्कीच दररोज माजीवाडा ते ठाणे असे 6 ते 7 तास त्यांना लागतात. जे आहे ह्या रोडवरना गुजरातला ते जात आहेत. असे अनेक वाहनं ह्या ठिकाणाहून गुजरात करिता जात असतात. आपण पाहिलं तर काही ट्रक चालकांनी गाड्या बंद केलेल्या आहेत, फक्त लाईट्स ऑन ठेवलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय कासरवडवली आनंदनगर पर्यंत आता आपण जात आहोत आणि ह्या रोडवर प्रत्येक गाड्या ज्या आहेत लांबच लांब रांगा गाड्यांच्या पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आता जरी प्रशासन या खड्ड्यांवर भरणी करेल का, शहरातील खड्डे बुजवले जातील का, ही वाहतूक कोंडी कशी कमी होईल, त्यासाठी काय उपाययोजना केल्या जातील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आपण पाहतोय मुसळधार पावसाची बरसात आणि त्यात ही वाहतूक कोंडी कुठेतरी ठाणेकरांचं डोकेदुखी वाढवताना पाहायला मिळते.
मोठ्या प्रमाणात ह्या रस्त्यावर दररोजची हीच परिस्थिती असते असं देखील काही वाहन चालकांनी सांगितलेलं आहे. जवळजवळ माजीवाडा ते घोडबंदर रोड क्रॉस करायला 7 तास लागतात असं देखील काही ट्रक चालकांनी ठाणे वैभवशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आपण पाहतोय कशा प्रकारे ही वाहतूक कोंडी ह्या ठिकाणी आहे, ज्यामध्ये मोठ्या गाड्या तर आहेत मात्र छोट्या चार चाकी गाड्या देखील ह्या वाहतूक कोंडीत मोठ्या प्रमाणात फसलेल्या, अडकलेल्या पाहायला मिळतात. काही ट्रक चालक जे आहेत गाडी बंद करून ह्या ठिकाणी बसलेले होते. कुठेतरी आता जे आहे ही वाहतूक कोंडीचा जो आहे आनंदनगरपासून थोडे पुढे गाड्या जाताना पाहायला मिळतात, मात्र मोठ्या गाड्या अजूनही काही एक लाईन पाहिली तर जागेवरच उभा आहेत, बंद ठेवलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच आता कशा प्रकारे ह्या वाहतूक कोंडीवर, या ठाण्यातील खड्ड्यांवर प्रशासनाच्या वतीने काय उपाययोजना करण्यात येतील हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आपण पाहिलं तर पुन्हा ह्या गाड्या जागेवर थांबलेल्या आहेत. आपण पाहिलं तर वाहनांच्या लांबच लांब रांगा या घोडबंदर रोडवर पाहायला मिळत आहेत आणि अशा प्रकारची परिस्थिती सध्या ही घोडबंदर रोडवरची आहे वाहतूक कोंडीची. भाई कितनी देर से ट्रॅफिक में हो? 2 घंटे हो गए. कहाँ पे जा रहे हो? गुजरातला जाणाऱ्या ह्या संपूर्ण गाड्या आहेत आणि 2 ते 1.5 तास दररोज त्यांना ह्या वाहतूक कोंडीत जो आहे तो घालवावा लागतोय. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी गुजरातला जाणारी ही संपूर्ण अवजड वाहने आहेत ज्या घोडबंदर रोडून ह्या मुख्य रस्त्याहून जातात आणि ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहन चालक, छोटे वाहने जे आहेत ते दररोज अडकतात, फसतात. त्याचा त्रास कुठेतरी सर्वसामान्य ठाणेकरांना होतो. दादा कहाँ से आ रहे हो, कहाँ पे जा रहे हो, कितना देर ट्रैफिक में लग रहा है?
पौना घंटा हो गया.
पौना घंटा हो गया. कहाँ से आए हो, कहाँ पे जा रहे हो?
हम मुंब्रा से आओ भाई.
डेली का यही ट्रैफिक है?
डेली डेली भाई, डेली का.
किस वजह से ट्रैफिक है?
भाई आगे पता है, जाम रहता है, रोड पतला है ना आगे से.
नक्कीच आपण पाहिलं तर कुठेतरी खड्ड्यांमुळे जे आहे ही वाहतूक कोंडी होत असल्याचं वाहन चालकांचं म्हणणं आहे. त्यामुळे नक्कीच आता ह्या वाहतूक कोंडीवर प्रशासनाच्या वतीने काय उपाययोजना करण्यात येतील हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाणे वैभवच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे देखील मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा.